नमस्कार, आपण पाहतात Youthleader News. मी दीपक चव्हाण. पाहूया आजची ठळक घडामोड.
विधानसभा दोन हजार चोवीस यासाठी मी उमेदवार आहेच आणि अपक्ष उमेदवार आहे आणि प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे आणि मला सगळीकडे उत्तम प्रतिसाद मिळत आहे, कारण विविध समाज आणि विविध संघटना यांचा प प्रतिसादसुद्धा मिळत आहे आणि पाठिंबासुद्धा मिळत आहे. कारण ग्रामीण भागात आम्ही ज्या प्रचार फेऱ्या काढल्या तर तिथे अत्यंत चांगल्या रीतीने उत्स्फूर्त लोकांनी प्रतिसाद दिला आहे, त्यामुळे माझा विजय हा निश्चित आहे. आणि वेगवेगळ्या संघटना असतील किंवा समाज असतील तर यांनीसुद्धा किंवा आपल्या
सांगलीच्या जनतेनं
सांगलीच्या जनतेने ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली आहे आणि आमचे कार्यकर्ते हे रात्रंदिवस ह्याच्यासाठी झटत आहेत आणि महिलासुद्धा अत्यंत चांगल्या रीतीने मला प्रतिसाद देत आहे. ह्यावेळेला सांगलीत महिलाच आमदार असावा अशी ते त्यांची मागणी आहे आणि त्यामुळे मला चांगलाच प्रतिसाद मिळत आहे.